सर्व पाहुणे मंडळी आणि श्रद्धा संपन्न उपासक उपासिका या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाला. सर्वात प्रथम पंडित परिवार बुद्ध धर्म संघ तीन रत्नांची पूजा तसेच बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची पूजा पुष्पाने करतील. त्यांनी वर या, स्टेजवरती या. चला, पंडित परिवार लवकर या. तसेच बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या पुढे सुद्धा फुलं ठेवा, पूजा करा. आणि आपल्याला दिवंगत उत्तमरावजी दत्ता पंडित यांच्या प्रतिमेला पुष्पहार सुद्धा सर्वांनी मिळून पुष्पहार घाला. सर्व हात लावा. थोडंसं हे कॅमेरा आहे ना, थोडंसं बाजू बाजूला होऊन जा. तिकडे इकडे हात लावा, इकडे ह्या बाजूला हा, काही तिकडून हा, ते दिसलं पाहिजे ना. हात लावा आई, आई हात लावा, हाराला हात लावा. म्हणा इकडे, इकडे पहा म्हणा साधू, सर्वांनी म्हणा साधू साधू साधू. चला आता खाली बसा. तिकडे तुम्हाला खाली बसता येत नसेल, पायातली चप्पल वगैरे काढून घ्या. शील ग्रहण करायचं आपल्याला. सर्वात प्रथम आपण तीन रत्नांचं वंदन करू. मी म्हणतो तसं म्हणा आणि वंदन करायचं. Arahaṃ okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
म्हणा, आम भन्ते म्हणा सगळे. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. तीन वेळा म्हणा. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanasampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetabbaṃ. म्हणा, आम भंते म्हणा सर्वांनी. तीन वेळा साधू साधू म्हणा. तीन वेळा प्रणाम करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. तर आता आपण आजचा हा जो विधी आहे, संघदान, दिवंगत उत्तमरावजी पंडित यांच्या उद्देशाने आपण पंडित परिवार भिक्खू संघाला सर्वात प्रथम दान करणार आहे. सर्वांनी पंडित परिवार उभे व्हा आणि नाही, सर्वांनी एक हात लावायचा, घ्या, उभे होऊन जा सगळे. चला, एक तिथून एक एक घ्या आणि सर्वांनी एकमेकाला हात लावून दान करा. हा. चला, या इकडे सगळे या, सर्वच या. चला ना. सगळे हात लावायचा. हा. म्हणा साधू साधू. म्हणा सर्वांनी साधू, साधू, साधू. दुसरं. हात लावा सगळे. म्हणा साधू, म्हणा साधू, साधू, साधू. या, या. हात लावा, सर्वांनी हात लावा. आहे, पाय पडू. म्हणा साधू, साधू, साधू. द्या बंधू, द्या. म्हणा साधू, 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 साधू. हा, ठेवा. ते फळाची प्लेट पण घ्या, तसंच द्या पूर्ण तुमच्या समोर. हा, द्या. सुमंगल भंते इकडे, हे इकडे.
20, 20.
हात लावा. म्हणा साधू, साधू, साधू. ठीक आहे. आता तो गडवा घ्या, कटोरा घ्या, खाली बसा, बसून घ्या खाली. आणि तो उत्सर्ग विधी करायचा आहे. खाली बसा, तिथे तुमच्या जागेवरतीच बसा, जवळजवळ बसा. हां, ठीक आहे. त्या गडव्यामध्ये आणि ह्या कटोऱ्यामध्ये फूल घ्या, एक एक फूल ठेवा, त्याच्यामध्ये ठेवा.
तुमच्या बहिणीला
एक ग्लास घ्या, तो ग्लास त्याच्यामध्ये ठेवा, सेंटरमध्ये ठेवा.
लोट्या, लोट्या.
त्या गडव्याच्या मध्ये ठेवा, गडव्याच्या मध्ये इथं. हां, तिथं त्याच्यामध्ये फूल टाका ग्लासमध्ये. तो गडवा दे त्यांच्याकडे.
पकडा. एक जण कोणी पकडा.
असा एक बुडात हात लावायचा आणि एक वर. बारीक धार टाकायची पाण्याची, त्याच्या ग्लासमध्ये टाका, ग्लासमध्ये टाका. मी म्हणतो तसं म्हणा. सर्वांनी म्हटलं म्हणायचं, म्हणा. संसार वट्ठ दुःखितो मोचनार्थाय इमानि पंचशीलानि समादित्वा मम परलोकगतस्स मातुस्स पितुस्स तथा ñātīnaṃ uddesena kālakatāṃ उत्तमरावजी पंडितस्स uddesena imaṃ bhojanaṃ cīvaraṃ parikkhāraṃ phalaṃ bhikkhusaṅghassa dānaṃ dema pūjemi. Saṃsāravaṭṭa dukkhito mocanatthāya imāni pañcasīlāni samāditvā mama paralokagatassa mātussa pitussa tathā ñātīnaṃ uddesena kālakatāṃ Uttamraoji paṇḍitassa uddesena imaṃ bhikkhusaṅghassa bhojanaṃ cīvaraṃ parikkhāraṃ phalaṃ dānaṃ demi pūjemi. Saṃsāravaṭṭa dukkhito mocanatthāya imāni pañcasīlāni samāditvā mama paralokagatassa Mātussa pitussa tathā ñātīnaṃ uddesena kālakataṃ Uttamraoji paṇḍitassa uddesena imaṃ bhikkhusaṅghassa bhojanaṃ cīvaraṃ phalaṃ parikkhāraṃ dānaṃ demi pūjemi. Yathā vārivahā pūrā paripūrenti sāgaraṃ, evameva ito dinnaṃ petānaṃ upakappati. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Kālakatānaṃ amhākaṃ ñātīnaṃ puññatthāya imaṃ idaṃ me puññaṃ āsavakkhayāvahaṃ hotu. Idaṃ me puññaṃ nibbānassa paccayā hotu. Idaṃ me puññaṃ ñātīnaṃ hontu, sukhitā hontu ñātayo. Idaṃ me puññaṃ sabbe sattā, sabbe pāṇā, sabbe bhūtā, sabbe puggalā, sabbe attabhāvapariyāpannā, sabbā itthiyo, sabbe purisā, sabbe ariyā, sabbe anariyā, sabbe devā, sabbe manussā, sabbe amanussā, sabbe vinipātikā anumodantu. टाकून द्या सगळं. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā, maṇi jotiraso yathā. Sabbarogā vinimutto sabbasantāpavajjito, sabbaveramatikkanto nibbuto ca tuvaṃ bhava. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, Cattāro dhammā
म्हणून पाहतो, पूजेपुरतं आपण या धर्माकडे बघतो. याच्यामध्ये जे दुःखातून मुक्त होणारा जो सुंदर मार्ग भगवंताने सांगितलेला आहे, दुःखाची व्याख्या इतकी स्पष्टपणे केलेली आहे का जी समजून घेतली तर आपल्या जीवनातले अर्धे दुःख एकदम नष्टच झाल्यासारखे होतात. आणि मग त्याच्यानंतर तीन गोष्टी अजून भगवंतांनी सांगितल्या की जीवनामध्ये दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, हां, दुःखाचा निरोध करता येतो आणि दुःख निरोध करण्यासाठी मार्ग आहे. ह्या चार गोष्टी ज्याला समजतात तो खऱ्या अर्थानं अविद्येतून बाहेर पडत असतो. तो माणूस विद्यावान म्हटलं आहे भगवंतांनी. आणि ह्या चार गोष्टी ज्याला समजल्याच नाही, ज्याच्या मनाला कधी शिवल्याच नाही किंवा आपण तसा प्रयत्नच केला नाही, म्हणून आपण अज्ञानी. PhD झाला म्हणजे ज्ञानी म्हणता येईल असं नाही, अजिबात नाही. भगवंताच्या धर्मामध्ये ते व्याख्याच नाही आहे. तुम्ही हजारो डिग्र्या घ्या, परंतु ह्या चार गोष्टी जर समजा तुम्हाला समजल्या नसतील किंवा तुम्ही समजून घेतल्या नसतील, तर तुमच्या त्या एवढ्या ध्यानाला काही अर्थ नाही भगवंताच्या मताप्रमाणे. तर ह्या गोष्टी आपण समजलं पाहिजे. इतके वर्ष होऊनही जर समजा आपण जिथं आहोत तिथंच जर असू, तर आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट नाही. हां, तर बाबासाहेबांच्यावर तर आपण खूप विश्वास ठेवतो. जय भीम म्हणल्याशिवाय आपण त्या बौद्ध आहे याची ओळख आपण दाखवत नाही, समजत नाही. एखाद्यानं जर समजा आता जरा आमच्याशीच तुम्ही जय भीम घेतले आणि आम्ही तुमच्याशी जय भीम घेतला नाही, तर तुम्ही हा RSSचा भंतेजी म्हणणार. हा, अशी परिस्थिती आपल्याला समाजाची आता सध्या पाहण्यास मिळते. परंतु त्याच्या पाठीमागं काय अर्थ आहे बा, काय उद्देश आहे, भंतेजी आपल्याशी जय भीम का घेत नाही, हा, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न नाही. निव्वळ भावनेत वाहून जाऊन आपण हे सगळे कामं करतो आहोत. हां, तर आता अनिच्चा वत संखारा, हे जे संस्कार जे आहेत, जन्म मरण्याचे संस्कार जे आहेत, ते अनित्य आहेत, सतत घडणारे आहेत, सतत बदलणारे आहेत. म्हणून आपण याच्याकडे या दृष्टीनं पाहिलं पाहिजे का जो जो माणूस जन्माला आला आहे, तो तो माणूस एक ना एक दिवस संपणार आहे, या जगाला सोडून जावंच लागेल. आपण त्याला हजार ताल्यामध्ये जरी बंद करून ठेवलं तरी आपण त्याला वाचवू शकत नाही.
हा, या वातावरणामधून जे काही दूषित द्रव्य आपल्या श्वासाद्वारे जातात, आपल्या शरीरामध्ये जातात, त्यापासूनही जरी समजा आपण त्याला वाचवून ठेवलं तरी आपण त्याला कधीच म्हणजे कायमचं ठेवू शकत नाही आपल्याजवळ, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. आणि जे निसर्गाचे नियम आहे ते भगवंतांनी ओळखले आणि तेच तुम्हाला आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून भगवंत या सत्यापर्यंत पोहोचले की जो जो माणूस जन्माला आलाय, माणूसच नाही, कोणतीही वस्तू असो, या पृथ्वीवर जे जे आपल्याला दृष्टीस पडते, नजरेस दिसते, त्या प्रत्येक वस्तू एक ना एक दिवस नष्ट होणाऱ्या आहेत. काहीच इथं परमनंट नाही. समजलं? तर म्हणूनच भगवंत म्हणतात, भगवंताचे वचन म्हणजे सत्य आणि सत्य म्हणजे भगवंताचे वचन. असं एक आपण सिद्धांत आपल्या लक्षामध्ये ठेवला पाहिजे. भगवंतांना कोणतीही गोष्ट असत्य कधीच भाष्य केली नाही. जे ज्या सांगण्यासारख्या होत्या, ज्या ज्या लोकांच्या उपयोगाच्या गोष्टी आहेत, ज्या ज्या दुःखातून मुक्त करणाऱ्या आहेत, भयातून रोगातून मुक्त करणाऱ्या गोष्टी आहेत, अशाच भगवंतांनी गोष्टी आपल्या उपासकांना, आपणांना, भिक्षूंना सांगितलेल्या आहेत, कथन केलेल्या आहेत. तर ह्या आपण लक्षात ठेवा आणि आपलं जीवन सुखी करा. आणि हे दुःखाची अवकळा जी पंडित परिवारावर ओढवली आहे, याचं दुःख करण्याची गरज नाही. मी आता सांगितल्याप्रमाणे जो जो प्राणी जन्माला आला आहे तो तो एक ना एक दिवस आपल्यातून निघून जाणार आहे. भगवंतांनी हेही सांगितलं आहे का आपण एखाद्यावर जेवढं जास्त प्रेम करू, निस्सीम प्रेम करू, तेवढंच जास्त दुःख आपणाला होईल. आहे की नाही? पियो विप्पयोगो दुःख. प्रिय व्यक्ती जर समजा आपल्यापासून दूर झाला, वियोग झाला, तर तेवढंच दुःख आपल्याला होते. म्हणून प्रत्येकावर हाच नियम लागू होते का जो प्राणी जन्माला आला आहे तो एक ना एक दिवस मरणार आहे, हे आपण लक्षात ठेवा आणि आपलं समोरचं आयुष्य सुंदर पद्धतीनं जेवढं कुशल कर्म करता येईल, जेवढे चांगले कामं करता येतील, धार्मिक कामं जर केल्या तर अधिक चांगलं आहे. परंतु कोणत्याही जीवाबद्दल मैत्री भावना असली पाहिजे, त्याच्याबद्दलची करुणा उत्पन्न आपल्या मनामध्ये झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करावा आणि आपलं हित साधावा, एवढं बोलतो. आणि पंडित परिवाराला त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी बल प्राप्त हो अशी इच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
साधू, साधू, साधू. मानवी जीवनाची अनित्यता समजावून सांगितलेली आहे.
जन्म झाला की मृत्यू अटळ आहे आणि जीवनामध्ये हे होतच राहणार. जे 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 ज्या वस्तू उत्पन्न होतात, जे जीव उत्पन्न होतात, ते एक दिवस आपल्यामधून निघून जातात, नष्ट होतात. हा अनित्य स्वभावाचा सिद्धांत आहे. बुद्ध भंतेजींनी आपल्याला समजावून सांगितलं. तर पुढे भिक्खू करुणाबोधी भिक्खू संघामध्ये माझ्या बाजूला आहेत. ते सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपण ज्याच्यामुळे शोक, दुःख, भय, रोग, अनेक प्रकारच्या आपत्ती उत्पन्न होत असतात, त्या उत्पन्न होण्यावरचं निवारण बुद्ध धर्मामध्ये आहे. आपलं जीवन कसं सुखाने जगता येईल ह्या गोष्टी जाणल्याशिवाय आपण आपलं मन, आपलं जीवन सुखी होत नाही. म्हणजे हे पुण्य, याचं महत्त्व, हे पुण्याचं मृत्यूनंतर दिलेलं दान, ह्या दानाचं अनुमोदन आणि हे याचं पुण्य, याच्याबद्दल जो विशेष प्रकारचा सद्धर्म आहे.